SHABDBHUMI न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे सिल्लोड येथे धिक्कार आंदोलन, सरकारविरोधी घोषणांनी परिसर दणाणला. अखंड विश्वाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे मालवण येथील शिवशिल्प कोसळल्याने महायुती सरकारच्या विरोधात निषेध तथा धिक्कार आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे सिल्लोड तहसील येथे करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिल्लोड तालुका अध्यक्ष प्राध्यापक ताठे म्हणाले की महाराजांचा पुतळा पडणे ही महाराष्ट्रासाठीच नव्हे तर पूर्ण देशासाठी शर्मेची बाब असून शेकडो वर्षापासून बनवलेले पुतळे वर्षानुवर्षे जशीची तशी स्वरूपात असून महाराजांचा मालवण येथील पुतळा मात्र अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळतोच कसा याची निष्पन्न चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर नवख्या शिल्पकाराला हे काम का देण्यात आले असाही प्रश्न त्यांनी विचारला. आंदोलनावेळी शिवप्रेमी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारच्या विरोधात घोषणा देत तहसील परिसर दणाणून सोडला होता. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव जाधव, किसान सेल जिल्हाध्यक्ष हरिदास मामा शेलार, उपाध्यक्ष राहुल सुरडकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सिल्लोड तालुका अध्यक्ष प्राध्यापक राहुल कुमार ताठे, युवक विधानसभा अध्यक्ष विजय पवार, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा गोराडे, सुरेश तोत्रे, बापू ज्ञाने, संजय वाघ, राजू शिंदे, अजयराज कावले, विलास शिंदे, समा गाडेकर, ज्ञानेश्वर गवळी, महेंद्र जोरे, शंकर मानकर सह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करणाऱ्या या भ्रष्ट सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं नारळ सुद्धा 45 किलोमीटर प्रति तासानं खाली पडत नाही, तर पुतळ्याची गोष्ट सांगू लागली. आणि म्हणून काहीतरी भंपक कारण त्या ठिकाणी देण्याचं काम करता आल्या की तुम्ही म्हणणार की छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ महायुतीला असा. अरे मग तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज काय फक्त निवडणुकीपुरते आठवतात का? अरे सॅन होजे नावाचं शहर आहे अमेरिकेमध्ये, वॉशिंग्टन DC. करायचं काय? अरे या युती सरकारचं करायचं काय? अरे या युती सरकारचं करायचं काय? अरे या युती सरकारचं करायचं काय?